नमस्कार. मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी आणि कुलपती ब्रह्मचैतन्य ज्योतिष ज्ञानपीठ रत्नागिरी. मित्र हो, 2025 हे वर्ष आता सरत आलेलं आहे आणि आपण सर्वजण उत्सुकतेने 2026 या वर्षाची आतुरतेनं वाट पाहत आहोत. पण नुसती वाट नाही पाहता आपण ते वर्ष आपल्यासाठी कसं असणार आहे याची उत्सुकता ही आपल्याला जास्त लागून राहिलेली असते. आणि याचाच विचार करून आम्ही आपल्यासाठी मेष ते मीन या 12 राशींचं राशी भविष्य घेऊन आलेलो आहोत आणि आज आहे आपली वृश्चिक राशी. पण या राशीचा विचार करत असताना काही गोष्टी आपल्याला महत्वाच्या लक्षात घ्याव्या लागतील. आतापर्यंत रवीपासून शनी ग्रहांचा विचार हा भविष्य कथनामध्ये केला जायचा, पण गेल्या काही वर्षांपासून मी स्वतः भविष्य कथन करत असताना राहू, केतू, हर्षल, नेपच्यून, प्लुटो याही ग्रहांचा विचार हा प्रामुख्यानं भविष्य कथन करताना करतो आहे. कारण या ग्रहांचा संपूर्ण सृष्टीवर, मानव जातीवर जो होणारा परिणाम आहे तो आता जास्त करून आपल्याला अनुभवाला येतोय, म्हणून या ग्रहांचा विचार हा या भविष्य कथनामध्ये मी केलेला आहे. आता वळूया आपल्या भविष्य कथनाच्या पहिल्या टप्प्याकडे. आता याच्यामध्ये आपला गोचर भ्रमणाचा विचार हाही महत्वाचा ठरतो. मित्रो, यावर्षी गुरुचं भ्रमण हे आता मिथुन राशीतून होत आहे. 1 जून 2026 ला गुरु महाराज हे कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि मग पुन्हा ऑक्टोबरमध्ये गुरु महाराज सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. शनिदेव हे आता मीन राशीमध्ये आहेतच आणि ते अखंड वर्षभर मीन राशीतच असणार आहेत. राहू आणि केतू हे अनुक्रमे आता कुंभ आणि सिंह या राशीमध्ये आहेत आणि 2026च्या अगदी अखेरीला 25 नोव्हेंबर 2026 ला हे दोनही ग्रह आपल्या वक्री चालीने मकर आणि कर्क या राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्याचबरोबरीनं हर्षल हा ग्रह हा वृषभ राशीमध्ये संपूर्ण वर्षभर असणार आहे, तर नेपच्यून शनी महाराजांच्या सोबत मीन राशीमध्ये असणार आहे आणि प्लुटो हा संपूर्ण वर्षभर मकर राशीत असणार आहे. मग या सगळ्या 12 ग्रहांचा हा आपल्यावर काय परिणाम होईल याचा विचार करून हे भविष्य कथन मी आपल्या समोर आज करतो आहे. आता खऱ्या अर्थानं आपण भविष्य कथनाला सुरुवात करूया. मित्रो, आपली वृश्चिक राशी म्हणजे अतीव ऊर्जेने परिपूर्ण परंतु ती ऊर्जा ही भलत्याच ठिकाणी वाया घालवण्याची वृत्ती ही आपल्या अंगी असते. असं मी जर धाडसाने थोडंसं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. या ऊर्जेसोबतच तापटपणा, चिडखोरपणा, आक्रस्ताळी स्वभाव हे आपले नैसर्गिक गुण आहेत, लक्षात घ्या. या वर्षी आपल्या राशीला होणारं गुरुभ्रमण हे राशीच्या अष्टम, भाग्य आणि कर्मस्थानातून होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि त्याचप्रमाणे पंचम स्थानामध्ये असणारा मीनेचा शनी हा वर्षभर तिथंच असणार आहे. तर चतुर्थ स्थानात असणारा कुंभेचा राहू आणि कर्मस्थानामध्ये असणारा सिंहेचा केतू हे दोन्ही ग्रह नोव्हेंबर अखेरीला अनुक्रमे मकर आणि कर्क म्हटलं त्याप्रमाणे तृतीय आणि भाग्य या स्थानामध्ये प्रवेश करणार आहेत. आपल्या कौटुंबिक सुखाचा विचार करता आपल्या कुटुंबातील सदस्यच वर्षाच्या सुरुवातीपासूनच काही कारणाने आपल्या विरोधात उभे ठाकण्याची वेळ ही आपल्यावर येऊ शकते. फार महत्वाचा मुद्दा हा आपण कुठेतरी नोंद करणं हे महत्वाचं ठरेल. परंतु वर्ष अखेरीला मात्र या परिस्थितीत सुधारणा होईल आणि मग तुमच्या कुटुंबातलं, तुमच्या घरातलं वातावरण थोडंसं निवळेल. त्यानंतरच जमीन, जागा, शेती यामध्ये केलेली जी गुंतवणूक आहे ती लाभ देणारी ठरेल. विशेषतः फळबागा संदर्भातील करार हे पुढील काळात उत्तम लाभ देणारे ठरतील. मात्र घर, वाहन या संबंधी कोणतेही व्यवहार सध्या न करणंच योग्य राहील. आधीपासूनच काही व्यवहार सुरू असेल तर शक्यतो नोव्हेंबर नंतर त्यांची पूर्तता करण्याचा प्रयत्न करा, तरच ती फलदायी ठरेल. त्याचबरोबर या वर्षामध्ये मातेच्या प्रकृतीची काळजी ही आपल्याला घ्यावी लागेल. शैक्षणिक दृष्ट्या विचार करता जे लोक सध्या शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष हे कष्टदायक राहणार आहे, लक्षात ठेवा. निवडलेल्या शिक्षण क्षेत्रात अचानक बदल होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे कोणतंही काम करत असताना, कार्य करत असताना स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. अग्नी, वाहन, वीज अशा क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या लोकांनी स्वतःला सावध ठेवून, सावधानता बाळगून काम करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे असं म्हणावंसं वाटतं.
छोट्या मोठ्या अपघातांसारख्या घटना दुर्लक्ष केल्यास घडू शकतात. त्याच्यामुळे ही तुम्हाला एक चेतावणी म्हणून तुम्ही समजा आणि त्यासाठी स्वतःची काळजी घ्या. जोडीदाराबरोबर संयमानं वागणं हे आपल्यासाठी योग्य राहणार आहे. मानसिक तणाव वाढल्यास प्रकरण न्यायालयाच्या दरवाजापर्यंत सुद्धा जाऊ शकतात. म्हणजे आपल्यावर असणारी जबाबदारी ही किती मोठी आहे याची कल्पना ही आपल्याला येऊ शकेल. आपलं वैवाहिक जीवन कुठंतरी ढवळून निघाल्यासारखं होईल. त्यामुळं त्या दृष्टीनं अत्यंत सावध राहणं हे आपल्याला गरजेचं आहे. काही लोकांना वारसा हक्काने किंवा सासूरवाडीकडून अचानक लाभ होण्याची शक्यता आहे. मात्र विवाहासारखी कार्य करताना दक्षता घ्यावी. प्रेम प्रकरणात सुद्धा फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. शक्यतापेक्षा फसवणूकच होईल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नोकरी व्यवसाय करणाऱ्या लोकांनी कामाच्या ठिकाणी हलगर्जीपणा करू नये. विशेषतः व्यावसायिकांनी, त्यातही भागीदारीत व्यवसाय करणाऱ्या लोकांनी भागीदारीचे नियम पाळून व्यावसायिक निर्णय घेणं हे अत्यंत उचित राहील. नोकरी करणाऱ्या लोकांनी कुठेही नोकरीमध्ये आळसपणा न करणं, आपल्या अधिकाऱ्यांच्या बरोबर चांगलं वागणं, उद्धट उत्तरं न देणं, चिडून रागावून न बोलणं हेच तुमच्यासाठी महत्वाचं राहणार आहे. या नोकरी व्यवसायातून मिळालेल्या लाभांसाठी आर्थिक नियोजन उत्तम असणं अत्यंत आवश्यक आहे. क्वचित प्रसंगी तोटा सुद्धा सहन करावा लागेल आणि वर्षाखेरीस पुन्हा आपण योग्य मार्गावर याल. याच्यातून एक गोष्ट महत्वाची आहे, आपल्या राशीच्या लोकांनी शक्यतो शेअर मार्केट किंवा तत्सम ज्या गोष्टी आहेत यामध्ये गुंतवणूक करत असताना किंवा त्याच्यामध्ये काही गुंतवणूक करण्याची इच्छा असताना स्वतःवर बंधन घालणे अत्यंत आवश्यक आहे, लक्षात घ्या. नाहीतर तुम्हाला होणारा जो लॉस आहे हा अटळ आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे या क्षेत्राकडे न वळाल या वर्षात तरच आपल्यासाठी ते जास्त चांगलं राहणार आहे. त्याच्यामुळं या वर्षभराच्या खर्चाचं नियोजन हे वर्ष सुरू असतानाच केलं असेल तर ते आपल्याला निश्चित तारून नेईल. एकंदरीतच यावर्षी कोणतेही मोठे आर्थिक निर्णय न घेता हे वर्ष आलेल्या परिस्थितीतून कसं निभावून जाता येईल, कसं निभावून नेता येईल याचा विचार हा आपण करणं हे आपल्यासाठी अत्यंत महत्वाचं राहणार आहे. एवढंच या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला सांगतो, एक सल्ला म्हणून तुम्हाला सल्ला देतो आहे आणि या ठिकाणी मी आपली आता रजा घेणार आहे. परंतु रजा घेण्यापूर्वी एकच आपल्या सर्वांना विनंती आहे, आमच्या Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा चॅनल या वर्ष भविष्याच्या निमित्तानं आणि इतर सर्व जे आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत त्या निमित्तानं आपण आपल्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करा. समाजापर्यंत हा चॅनल पोहोचवण्याचं आणि हे वार्षिक राशी भविष्य पोहोचवण्याचं काम आपल्या एवढं दुसरं कोणीच चांगलं करू शकणार नाही, एवढंच या ठिकाणी म्हणतो.